हॅलो स्टुडंट्स, तर आपण आज इयत्ता दहावी संस्कृत संस्कृत यामधील चित्रकाव्यम हा पाठ अभ्यासणार आहोत. तर चला चालू करूयात. तर पहिल्यांदा मी तुम्हाला श्लोक सांगते, त्यानंतर त्या श्लोकचे खाली मी शब्दार्थ दिलेले आहेत, मग त्याचं भाषांतर, मग त्याचं स्पष्टीकरण, असं असं सिक्वेन्स वाईज मी तुम्हाला आता सांगणार आहे. Okay, so let's start. कं संजघान कृष्णः का शीतलवाहिनी गंगा केदारपोषणरताः कं बलवंतं न बाधते शीतम. ते शब्दार्थ काय काय सांगितलेत बघा आपल्याला. जघान म्हणजे ठार केले, केदार म्हणजे केदार, आपल्याला सांगितले ना केदार, केदार पोषणरताः, केदार म्हणजे कोण, तर तो एक शेतकरी आहे, आपल्या पुस्तकात दिलेला आहे त्यांचं चित्र, तो कसा शेतात कष्ट करतो. आणि कम बलवंत, बलवंत म्हणजे पांघरून घेतलेला. ओके, त्यानंतर भाषांतर. कृष्णाने कोणाला मारले? शीतलवाहिनी गंगा नदी कुठे आहे? शीतलवाहिनी गंगा कशी आहे? काशी. पत्नीचे पोषण करण्यात कोण मग्न आहे? केदार शेतकरी, जो पत्नीचे पोषण करण्यात मग्न आहे. कोणत्या बलवान माणसाला थंडी वाजत नाही? जो पांघरून घेतलेली जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला उद्देशून कम बलवंतम न बाधते शीतम, असा कोण बलवान जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीला थंडी वाजत नाही आहे असं तिथं सांगितलेलं आहे. पुढे बघूया स्पष्टीकरण. या श्लोकात अंतरालापाचे उदाहरण आहे. यामध्ये श्लोकात विचारलेल्या चार प्रश्नांची उत्तरे यामध्ये लपलेली आहेत. काही अक्षरांनी जोडल्यास विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे मिळू शकतात. जसे बघा इथं जस्ट आपण म्हणलो ना, हे कोडं असल्यासारखंच आहे थोडंफार, त्याच्यामध्ये या शब्दात लपलेलं आहे त्यांचं उत्तर. ओके, कम संजगान कृष्ण हा म्हणजे कृष्णेला को कृष्णाने कोणाला ठार केले. इथे पहिली दोन अक्षरे जोडल्यास कंश, कंस. बघा तुम्ही आपल्याला इथं मी सांगते तुम्हाला, इथं जे आहे ना कंसन्न म्हणजे कंस असा हा शब्द होतो. मग कसं लिहिले, कं संजघान कृष्ण, कृष्णाने कोणाला मारले, कंसाला मारले, तर कंस असा हा शब्द येतो असं त्यांना सांगायचं, योग्य उत्तर मिळते. का शीतल वाहिनी गंगा म्हणजे शीतल वाहणारी गंगा कुठे आहे, तिथे पहिली दोन अक्षरे जोडल्यास काशी शीतल वाहिनी गंगा म्हणजे मी तुम्हाला दाखवते, वन सेकंड. का शीतल वाहिनी गंगा म्हणजे का आणि शी. तुम्ही बघा, काशी हा अक्षर येतो म्हणजे गंगा कुठे आहे तर गंगा काशीत आहे. त्यानंतर जोडल्यास काशी हा योग्य असे योग्य शब्द ठरवतो. केदार पोषणरताः म्हणजे पत्नीचे रक्षण करण्यात कोण मग्न आहे. यामध्ये पहिली तीन अक्षरे जोडल्यास केदार याचाच अर्थ शेतकरी असा होतो. बघा हा, केदार म्हणजे शेतकरी. इथं आपल्याला दिसते ना केदार म्हणजे काय, तर आहे बघा, केदार पोषणरताः कंबलवंतं न बाधते शीतम. इथं आहे ना केदार. ओके. त्यानंतर पुढं, त्यानंतर दुसरा श्लोक, सॉरी शेवटची लाईन राहिली त्यातली. कंबलवंतम न बाधते शीतम म्हणजे कोणत्या, इथे पहिली चार अक्षरे जोडल्यास कंबलवंत हा शब्द तयार होतो. याचा अर्थ पांघरून घेतलेली माणसाला, पांघरून घेतल्याने माणसाला थंडी वाजत नाही. ऑब्विसली पांघरून घेतलेल्या माणसाला थंडी वाजतच नाही. पण कंबलवंतम, बलवंतम हा जो पहिली पहिली चार अक्षरे जर तुम्ही एकत्र केली तर कल कम बलवंत, कंबलवंत असा शब्द तयार होतो असं सांगितलं. मग श्लोक, दुसरा श्लोकमधले आपण आता हा झाला पहिला श्लोक. दुसरा श्लोक आपण बघूया. दुसऱ्या श्लोकमध्ये काही शब्दार्थ आहेत ते मी सांगते. पहिला दुसरा श्लोक ऐकून घ्या. दुसरा श्लोक, रे रे चातक सावधान मनसा मित्रं क्षणं श्रूयताम् अम्बोदा बहवोऽपि सन्ति गगने सर्वेऽपि नैतादृशा केचित् वृष्टिभिरायन्ति वसुधा गर्जन्ति केचित् वृथा यं यं पश्यसि तस्य तस्य पुरतो मा ब्रूहि दीनवचः. बघा, तर ह्यामध्ये पण आपल्याला या या दुसऱ्या श्लोकमध्ये पण आपल्याला काही शब्दार्थ सांगितलेले आहेत. सावधान म्हणजे सावधान मनसा शब्दातच आहे बघा, काळजीपूर्वक. श्रूयताम म्हणजे ऐकून घे, श्रूय श्रवण असतं ना, श्रूयताम ऐकून घे. अंबोदा म्हणजे ढग, वृष्टीभी म्हणजे पावसाने, अजून अर्दयंती जलमय करताना, वृथा वृथा गर्जंती उगाच गडगडणे, मा ब्रूही बोलू नकोस, दीनवचः एक सेकंड गरिबाचे बोलणे. मग याचा जो भाषांतर आहे ते मी तुम्हाला सांगते. रे हे चातक मित्रा, क्षणभर लक्ष देऊन काळजीपूर्वक ऐक. आकाशात असंख्य ढग असताना परंतु सग परंतु सगळेच सारखे नसतात. काही ढग पावसाच्या पाण्याने पृथ्वीला जलमय करतात तर काही ढग उगाचच गडगडतात. म्हणून तुला जो जो ढग दिसेल त्याच्यासमोर गरिबाचे बोलणे बोलू नकोस, असं सांगतो. ओके, ह्याच्यावर मी जरा स्पष्टीकरण देते. हे या काव्यप्रकाराचे उदाहरण आहे. इथे येथे चातक पक्षी वर्षकाळाचा सूचक म्हणून ओळखला जातो, बरोबर आहे. तो पावसाचे पाणी पिऊन तहान भागवतो. चातक पक्षी हा पावसाचे पाणी पिऊनच तहान भागवत असतो असे मानतात असे मानतात. तिथे दोन प्रकारच्या ढगांची वैशिष्ट्ये सांगतात. कवीने सांगितलेले दोन प्रकारचे ढग त्यांनी सांगितलेले आहेत. एक जे ढग असतात ते उगीचच गडगडतात म्हणून सांगितलेले आहे. त्यामुळे चातक पक्षी तू त्या पक्ष्यांकडे गरीब असा आहेस असं तू बोलू नकोस असं तो कवी त्यांना सांगतोय. आणि एक ढग असतो तो खरंच पाऊस किंवा पाणी तुला देणार आहे असं तो सांगतोय. त्याच्यामधील फरक स्पष्ट केला आहे. काही ढग फक्त गडगडतात तर काही खरोखर पाणी देतात असं कवी त्या चातक पक्षाला सांगत आहे. त्यानंतर चातक पक्षाला कवी केवळ गर्जना करण्यासाठी ढगाकडे पाणी पाणी मागू नकोस असा सल्ला देतो, बरोबर आहे. सल्ला देतो तर कारण कवीला गरीब लोकांच्या उद्देशून सांगायचं आहे. सर्व श्रीमंत माणसे उदार नसतात. चातक पक्षाला उद्देशून गरीब लोकांना सल्ला देणारी अन्यक्तिक अनैतिक आहे त्याला सांगायचं आहे. बघा किती छान असं ह्याचं किती छान असं त्या कवीने सांगण्याचा उद्देश केला आहे की गरीब श्रीमंतच लोक अशी उदार नसतात. गरीब लोकांनाही त्यांनी सल्ला दिलेला आहे की तू जास्त तू जास्त त्यांच्यासमोर गरिबीचे बोलणे गरिबीचे बोलणे बोलू नकोस असं तो कवी सांगतो. त्यानंतर वैद्यराज नमस्तुभ्यं यमराज सहोदर यमस्तु हरति प्राणान त्वं तु प्राणान धनानी च. यावरचे यावरचे जे शब्दार्थ आहेत ते बघा. सहोदर म्हणजे सखा भाऊ, हरित म्हणजे काढून घेणे. ओके. हे वैद्यराजा, यमराजाच्या सख्खा भाऊ तुला नमस्कार, भावा तुला नमस्कार असो. यम केवळ प्राण काढून नेतो पण तू तर प्राण आणि धन दोन्हीही काढून नेतोस. बघा किती छान असं त्यांनी उदाहरण त्यांनी सांगितलेलं आहे. यमराजा तर आम्हाला असाच नेतो पण तू तू आमच्याकडनं धनही घेतोस आणि आम्हाला पण घेऊन जातोस असं त्यांना सांगायचं आहे. बघा, हे वैद्यराजा, यमराजाच्या सख्खा भाऊ तुला नमस्कार असो, भावा तुला नमस्कार असो. यम केवळ प्राणच काढून येतो पण तू प्राण आणि धन दोन्हीही काढून येतोस. ते स्पष्टीकरण असं आहे की हा श्लोक हास्योक्तीचे उदाहरण आहे. मी सांगितलं खूप असं मजेशीर हा आहे. इथे लोभी वैद्याची निंदा विनोदी पद्धतीने केली आहे. हां, काही डॉक्टर असतात ते खूप असे असतात चांगले, पण काही जे डॉक्टर्स असतात ते फक्त पैशासाठीच काम करत असतात. त्यांच्यासाठी उदाहरण म्हणून हा श्लोक इथं दिलेला आहे आणि हा श्लोक विनोदी आहे. ओके, चौथा, राक्षसेभ्यः सुता हत्वा जनकस्य पुरी ययौ अत्र कर्तुपदं गुप्तं तो जानास्त पंडितः. शब्दार्थ जे सांगितलेले आहे, सुता म्हणजे कन्या, सुत सुता म्हणजे कन्या किंवा मुलगी, पुरी म्हणजे एक नगरी आणि ययौ म्हणजे गेला. ओके, गेला. कोणी एक जण राक्षसाकडून कन्येचे अपहरण करून जनकाचे नगरीमध्ये गेला, तिथे कर्तक कर्तगुप्त आहे, तो खरे जाणतो, तोच विद्वान आहे असं तोच विद्वान आहे असं सांगतोय. स्पष्टीकरण. वरील श्लोक चित्रकाव्यात चित्रकाव्याचा वेगळा कर्तृगुप्ता प्रहेलिका आहे. तिथे राक्षसेभ्य या शब्दात कर्तगुप्ता आहे. या शब्दाचे दोन भाग केले असता राक्षसू आणि एभ्य असे दोन शब्द मिळतात. एभ्य या शब्दातील अर्थ राजा असा होतो. या शब्दाचे संपूर्ण अर्थ राक्षसाचा राजा म्हणजेच रावण असा होतो. या शब्द या पद्धतीने अर्थपूर्ण वाक्य तयार होते. राक्षसाचा राजा रावण जनका याच्या कन्येचे हरण करून मग नगरीमध्ये गेला. हरण करून नगरीमध्ये गेला. ठीक. त्यानंतर अयं न भक्तो न च पूजको वा घंटा स्वयं नादयते तथापि धनं जनेभ्यः किल याचतेय न याचको वा न च निर्धनो वा. ह्या श्लोकामध्ये एक सेकंड, ह्या श्लोकामध्ये एक प्रहेलिका आहे, एक कोडं आहे, ते कोडं सॉल्व करायचं आहे. कोडं विचारलेलं आहे की बघा ह्याचे ह्याचे काही शब्दार्थ आहेत. स्वयं नादयते म्हणजे मी स्वतः वाजवतो, किल म्हणजे खरंच खरोखर, याचक म्हणजे भिकारी, निर्धन म्हणजे धन नसणारा. की पुढं अर्थ, हा भक्त नाही तरीही घंटा स्वतः वाजवतो. खरोखर या याचक आणि निर्धक नसताना सुद्धा हा लोकांकडून पैसे घेतो, तर मग सांगा हा कोण? ओके, तर बघा, कवी श्री सदाशिव त्र्यंबक राहतेकर यांनी लिहिलेला हा श्लोक काव्यप्रह काव्यप्रवाह या काव्यसंग्रहातून घेतलेला आहे. बघा कोणी लिहिला हा श्लोक? सदाशिव त्र्यंबक राहतेकर सं ह्या संग्रहातून घेतलेला आहे. हे अपहुनीती अलंकार उदाहरण आहे. याचे उत्तर गवाहनायो कले असे आहे. ते उलट दिशेने वाचले असता त्याचे योग्य उत्तर मिळते लोकयानवाहक. लोकयानक म्हणजे कसा? कंडक्टर. कंडक्टर याचं उत्तर आहे. असा अर्थ, याचा अर्थ म्हणजे लोकयानवाहक म्हणजे कंडक्टर. ह्याचा बघा ना, जरासं सेन्स लावला तर कळेल आपल्याला की न अयम न भक्तो न च पूजको वा, मी भक्त नाही आहे ना मी पुजारी आहे, पण मी घंटा कायम वाजवतो. ना मी भिकारी आहे ना मी कुणाकडनं पैसे घेतो. अशी अशी ही प्रहेलिका आहे. ओके, त्यानंतर नेक्स्ट, रामाभिषेके जलमाहरन्त्या हस्ताश्रितो खेमघटो युवत्या सोपानमार्गेन करोति शब्दं ठण ठण ठठण ठण ठठ ठण ठठण ठः. तर ह्याचे काही शब्दार्थ इथं मी लिहिलेले आहेत बघा. रामाभिषेकी म्हणजे रामाच्या अभिषेकावेळी, रामाभिषेकी रामाचा जो अभिषेक असतो त्याच्यावेळी आहरणत्या घेऊन जाण, आहरणत्या म्हणजे घेऊन जाणाऱ्या, श्रुत म्हणजे निसटला, हेमघट म्हणजे सोन्याचा हंडा निसटला. कुणासाठी नेताना? रामाच्या अभिषेकासाठी. युवत्या म्हणजे काय? तरुणीकडून. सोपान मार्गे म्हणजे काय? पायऱ्यांवरून. राम रामाच्या अभिषेकाच्या वेळी तरुणीकडून घेऊन झालेला सोन्याचा हंडा निसटला आणि तो पायऱ्यांवरून निसटला. म्हणजे याचा जो अर्थ आपल्याला सांगितलेला आहे, रामाच्या अभिषेकाच्या वेळी युवतीच्या हातातून पाण्याचा भरलेला हं भरलेला सोन्याचा घडा निसटला आणि तो पायऱ्यांवरून आवाज करत गेला. ठणठण ठठणठण ठठठण ठठणठा. हा श्लोक समस्यापूर्तीचे उदाहरण आहे. म्हणजे ठणठण ठठणठण ही समस्या दिली असता कवीने ती पूर्ण करण्यासाठी श्लोक लिहिला. रामाच्या अभिषेकासाठी पाणी आणत असताना एका युवतीच्या हातातून सोन्याचा घडा पायरीवरून खाली पडला, तेव्हा तो आवाज निर्माण झाला. तेच हे शब्द आहेत. बघा, सोन्याचा हंडा जी ती मुलगी अभिषेकाच्या वेळी नेत होती तो पायऱ्यांवरून कसा नाद करत तो पडलेला आहे, तो जो नाद आहे तो इथं आपल्याला ह्या श्लोकामधून सांगितलेला आहे. त्यानंतर पुढं, भिक्षुकांति बलिर्मके पशुपतिं किं नास्ति सौ गोकुले मुग्धे पन्नगभूषणं सखी सदा शेते स तस्योपरि आर्ये मुञ्ज विषादुमाशु कमले न हि प्रकृत्या चला चैत्यं वै गिरिजा समुद्रसुतयो संभाषणं पातु वा. बघा किती छान असं हे श्लोक आहे. त्याचे काही शब्दार्थ आहे. बलिर्नखे म्हणजे काय? बळी, बळीच्या यज्ञात. पन्नगभूषण म्हणजे ज्याच्या अंगावर साप आहे असा तो, ज्याच्या अंगावर साप आहे असा तो म्हणजे कोण? शंकर. ओके, शंकर. शेत शेते झोपला आहे.
विषाणू माधू दुःख सोडून दे शंकराला. कमले म्हणजे लक्ष्मी लक्ष्मी गिरिजा म्हणजे पार्वती. समुद्रसुते म्हणजे समुद्राची कन्या लक्ष्मी. पातुवा आपले लक्षण करो. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला जे सांगितलेलं आहे, गिरिजा जी आहे ती पार्वती आहे, कमले जी आहे ती लक्ष्मी आहे. तर बघा, लक्ष्मी विचारते भिक्षू कुठे आहे? पार्वती उत्तर देते. लक्ष्मी विचारते पार्वतीला, बळीच्या यज्ञात पशुपती कुठे आहे? तो गोकुळात नाही का? म्हणजे गोकुळात नाही का? सखी ज्याचा अलंकार साप आहे कुठे आहे तो? नेहमी त्यावर झोपले नेहमी त्यावर झोपलेलाच असतो. आर्य दुःख विष पिणाऱ्याला विष पिणाऱ्याला आर्य दुःख शंकराला सोडून दे. अगं लक्ष्मी, मी तुझ्यासारखी चंचल नाही. अशा रीतीने पार्वती अशा रीतीने पार्वती कन्या व लक्ष्मी समुद्राची कन्या यांच्यातील संभाषण आपले रक्षण करू. म्हणजे ह्या दोघींमधील पार्वती आणि पार्वती आणि लक्ष्मी या दोघींमधील या दोघींमधील हा संवाद इथं दाखवलेला आहे आपल्याला. आणि वाक्योवाक्यम यातील आहे हा वाकोवाक्यम. ओके. स्पष्टीकरण. वरील संभाषणात लक्ष्मी पार्वतीला विशेष विचित्र विषयां विशेषणांचा वापर करून शंकराबद्दल विचारते. याचे प्रत्युत्तर देण्यासाठी पार्वती तेच विशेषण विष्णूसाठी वापरून चतुरपणा दाखवते. बघा ना, इथं तुम्हाला इथं सांगितलेलंच आहे. बघा ना, लक्ष्मी विचारते भिक्षू कुठे आहे, म्हणजे ती शंकराला भिक्षू म्हणते असं तिथं सांगितलेलं आहे. आणि मग पार्वती उत्तर देते बळीच्या यज्ञात. म्हणजे मग असाच प्रश्न कोण विचारते? पार्व पार्वती विचारते पशुपती कुठे आहे? तो गोकुळात नाही का? म्हणजे हिनं ज्या प्रकारे कोड्यात विचारलं तसंच पार्वतीने ही विचारलेलं आहे. सखी ज्याला अलंकार सखी ज्याचा अलंकार साप आहे तो कुठे आहे? म्हणजे ती जी लक्ष्मी आहे ती पार्वतीला विचारते शंकर कुठे आहे? म्हणजे शंकराच्या गळ्यात साप असतो ना, शंकर कुठे असं ती त्याला विचारते. अशा प्रकारे ज्या प्रकारे लक्ष्मीने विशेषण वापरून लक्ष लक्ष्मीने विशेषण वापरून पार्वतीला विचारले, त्याचप्रमाणे पार्वतीने विशेषण वापरून लक्ष्मीला विचारले असं इथं सांगण्याचा प्रयत्न केला आहे. वापरून हेच विशेषण वापरून चतुरपणा ती दाखवते. ओके, तर या प्रकारे चित्रकाव्यम हा पाठ माझा पूर्ण स्पष्टीकरणासह समजावून तुम्हाला सांगितलेला आहे. I hope तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तर प्लीज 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 लाईक करा आणि कमेंट करा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर सांगा, माझी काही चूक असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. Thank you.